नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
आंतरराष्ट्रीय योग दिवस कुंभवली गावात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांना योगाचे महत्त्व पटवून दिले.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पालघर तालुक्यातील कुंभवली गावात योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातील महिलांना योगा अभ्यासाचे आरोग्यदायी फायदे समजावून देत निरोगी जीवनशैलीचे महत्त्व पटवून देण्यात आले. या विशेष योग सत्रात प्रजापती ब्रह्मकुमारी संस्थेच्या नम्रता दिदी यांनी उपस्थित महिलांना योग मार्गदर्शन दिले. त्यांनी साध्या आणि प्रभावी योगासनाद्वारे शरीर व मन सशक्त ठेवण्याचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कुंभोली एकलारे गावच्या सरपंच ॲडव्होकेट तृप्ती कुंदन संखे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.